काय नाव तुमचं?
सुरेखा पाटील.
सुरेखा पाटील. कुठून आले?
पाचोऱ्यावर राहते इथं गावात.
पाचोऱ्याला राहते. काय झालं होतं तुम्हाला?
आम्ही गावाला गेलो होतो ना फिरायला, तिकडनं येताना ॲक्सिडेंट झाला होता.
अच्छा, ॲक्सिडेंट झाला होता. आणि मग?
मग पडून गेली ना मी, तर दोघं पाय फ्रॅक्चर झाले माझे.
बरं.
मग ऑपरेशन केलं इथं वृंदावनमध्ये.
अच्छा, दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले होते.
हां.
आणि वृंदावन हॉस्पिटलला ऑपरेशन झालं.
मग ऑपरेशन झालं.
बरं.
रॉड टाकले ना एक पायामध्ये, तीन ठिकाण झाले, एक पायचं, डावा पायचं आणि जेवणा पायचं गुडघ्याचं खाली झालं.
बरं. ऑपरेशनचे पैसे घेतले का?
नाही, ते योजनामध्येच झालं.
कशामुळे?
ते मोदी सरकारचं, त्याच्यामुळे योजनामध्येच झालं.
अच्छा, मोदी सरकारच्या योजनेमुळे झालं.
हां.
बरं बरं. लोकांना काय सांगू शकशाल तुम्ही?
योजनेमध्येच झालं बा असं सांगेन.
आयुष्मान भारत योजनेचा शहरी तसंच ग्रामीण भागातील नागरिकांना लाभ मिळत आहे. भविष्यातही असेच स्थिर सरकारचे कार्य अनुभवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठ्या मताधिक्याने विजयी करूया. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपल्या मतदारसंघातील स्मिताताई वाघ यांच्या नावापुढील कमळाचे बटन दाबून आपण भाजपाला विजयी करू. तेव्हा स्मिताताईंना नक्की विजयी करा आणि मोदीजींचे हात बळकट करा.